मंडळी, भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढला होता. दोन्ही बाजूने एकमेकांवर ड्रोन आणि मिसाईलद्वारे हल्ले करण्यात आले. युद्धाची खुमखुमी असलेल्या पाकिस्तानला आतापर्यंत मोठं नुकसान सहन करावं लागलं. यानंतर याच पार्श्वभूमीवरती आंतरराष्ट्रीय पातळीवरती मात्र घडामोडींना वेग आलेला होता. गेल्या 48 तासामध्ये भारत आणि पाकिस्तानच्या युद्धाची आंतरराष्ट्रीय पातळीवरती चर्चा घडत होती आणि यामध्ये अमेरिकेने भारत आणि पाकिस्तानमध्ये मध्यस्थी केली आणि आज अखेर भारत आणि पाकिस्तान युद्धाला युद्धविराम भेटला. पण भारत आणि पाकिस्तानमध्ये हा युद्धविराम घोषित झाल्यानंतर याचे आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा येत्या काळात काही परिणाम उमटताना आपल्याला दिसणार आहेत. याचे नेमकी आंतरराष्ट्रीय परिणाम काय होणार आहेत हेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये अभूतपूर्व तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. नियंत्रण रेषेवरती सततचा होणारा गोळीबार, ड्रोन आणि मिसाईलचे हल्ले, प्रतिहल्ले याच्या बातम्या आपल्यापर्यंत धडकत होत्या. मात्र याच पार्श्वभूमीवरती एक अत्यंत महत्त्वाची बातमी आता समोर आली. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धविराम झाल्याचं निश्चित झालं. यामध्ये अमेरिकेने मध्यस्थी केल्याचे आता समोर येत आहे. या संदर्भात आज एक महत्त्वाची अपडेट समोर आली. साधारण 5 ते 5:30च्या दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रंप यांचं एक महत्त्वाचं ट्विट आलं. पण ते या ट्विटमध्ये नेमकं काय म्हणतात ते आपण सुरुवातीला बघू. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रंप यांनी एक्सवरती ट्विट केलं. यामध्ये ते असं म्हणतात, अमेरिकेच्या मध्यस्थीने झालेल्या दीर्घ चर्चेनंतर मी आनंदाने जाहीर करतो की भारत आणि पाकिस्ताननं तात्काळ आणि पूर्ण युद्धबंदीवर सहमती दर्शवली आहे. दोन्ही देशांचा सामंजस्यपणा आणि प्रसंगावधानासाठी अभिनंदन. या विषयाकडे लक्ष दिल्याबद्दल धन्यवाद, असं ट्रंप यांनी म्हटलं. आणि यानंतर भारत आणि पाकिस्तान युद्धाच्या तोफा अखेर थंडावल्या. आता आपण मूळ विषयावरती येऊ. भारत आणि पाकिस्तानमध्ये हा युद्धविराम घोषित झाल्यानंतर याचे आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा येत्या काळात मोठ्या प्रमाणात पडसाद उमटताना आपल्याला दिसणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे भारताची सरशी झाल्याचं दिसतंय, तर पाकिस्तान काहीसा नरमलेला आपल्याला दिसून येतो. महत्त्वाचं म्हणजे भारत दहशतवाद अजिबात खपवून घेणार नाही. दहशतवादी हल्ले झाल्यास त्याला चोख प्रत्युत्तर दिलं जाईल, अशा पद्धतीची भारताची प्रतिमा आंतरराष्ट्रीय पातळीवरती ठसठशीतपणे नमूद होताना आपल्याला दिसून येत आहे. तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिमा सुद्धा आंतरराष्ट्रीय पातळीवरती उजळून निघताना आपल्याला येत्या काळामध्ये निश्चितपणे दिसून येईल. तसेच या युद्धविरामाच्या पार्श्वभूमीवरती पाकिस्तानची पिछेहाट झाल्याची आपल्याला दिसून येत आहे. एक म्हणजे भारताकडून करण्यात आलेले मिसाईलचे हल्ले असतील किंवा ड्रोनचे हल्ले असतील, यामुळे पाकिस्तानची सुरक्षा यंत्रणा किती खिळखिळी आहे हे सगळ्या जगाला दिसलेलं आहे. तसेच या युद्धविरामाचा आपल्याला दुसरा परिणाम असा दिसेल चीनचं भारताबद्दलचं धोरण काहीसं नरमाईचं आपल्याला दिसलं. याचा परिणाम चीन आणि पाकिस्तान यांच्या मैत्रीवरती सुद्धा होतोय का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. कारण पाकिस्तान आणि चीन हे मैत्रीपूर्ण संबंध असलेले दोन राष्ट्र आहेत. चीनची पाकिस्तानला नेहमीच वेगवेगळ्या पातळीवरती मदत होत असते. अशा परिस्थितीमध्ये चीन भारताच्या बाजूला नरमाईची भूमिका घेत असेल तर पाकिस्तान आणि चीन यांच्यामध्ये सुद्धा येत्या काळातील आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये काय फरक पडतो हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. या युद्धविरामाचा आपल्याला तिसरा परिणाम असा दिसेल की चीनच्या आंतरराष्ट्रीय प्रतिमेला यामुळे शह बसणार आहे, छेद जाणार आहे. याचं कारण म्हणजे अमेरिकेने या विषयामध्ये मध्यस्थी केली असल्यामुळे आशियातील अत्यंत महत्त्वाचा देश असलेल्या चीनच्या प्रतिमेला यामुळे काहीसा तडा जाताना आपल्याला दिसतोय. कारण पाकिस्तान आणि चीन हे पारंपरिकदृष्ट्या मैत्रीपूर्ण संबंध असलेले राष्ट्र म्हणून ओळखले जातात. चीनची पाकिस्तानला वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या पातळीवर नेहमीच मदत होताना दिसते. मात्र आज या युद्धविरामाचा निर्णय घेत असताना पाकिस्तानने चीनशी कोणतीही सल्लामसलत केली नाही. कारण पाकिस्ताननं हा निर्णय घेत असताना फक्त अमेरिकेवरती विश्वास ठेवला. अशा पद्धतीचं वातावरण एक आंतरराष्ट्रीय पातळीवरती आता तयार होताना दिसेल. त्यामुळे पाकिस्तान आणि चीन यांच्यातील मैत्रीवरती सुद्धा येत्या काळात काही परिणाम होतो का हे सुद्धा आपल्याला दिसून येईल. मंडळी, तसेच ह्या युद्धविरामाचा एक परिणाम असा दिसेल की यामध्ये युद्धविरामाच्या परिस्थितीमध्ये अमेरिकेने मध्यस्थी केल्याचं आपल्याला दिसून आले. जेव्हा भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू होतंय का अशा परिस्थिती असताना डोनाल्ड ट्रंप यांचं एक स्टेटमेंट आलेलं होतं. त्याच्यामध्ये ते it's shameful म्हणजे ही लज्जास्पद गोष्ट आहे असं म्हणत होते. मात्र दुसऱ्या बाजूला भारत आणि पाकिस्तानमध्ये मध्यस्थी करण्याचं काम सुद्धा डोनाल्ड ट्रंप यांनीच केल्याचं आपल्याला दिसून येतंय. यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की अमेरिकेचा आंतरराष्ट्रीय पातळीवरचं महत्त्व यापुढील काळात वाढणार आहे. कारण भारत आणि पाकिस्तान सारख्या अत्यंत शत्रुत्वाची भावना असलेल्या देशांमध्ये मध्यस्थी करणं आणि यांच्यामध्ये यशस्वी तोडगा काढणं हे अत्यंत मोठं पाऊल डोनाल्ड ट्रंप यांच्या वतीनं उचलण्यात आलं आणि याचा अमेरिकेच्या प्रतिमेला आंतरराष्ट्रीय पातळीवरती निश्चितपणे फायदा होताना येत्या काळामध्ये दिसेल. या युद्धविरामाच्या पार्श्वभूमीवरती भारताच्या दृष्टीनं दाखवण्यात आलेल्या समयसूचकता आणि अचूक निर्णय क्षमता याचं सुद्धा कौतुक होताना दिसतंय. भारताच्या बाजूनं युद्ध कुठपर्यंत ताणवायचं आणि कुठे थांबवायचं याचं अचूक निर्णय भारतानं घेतलाय असं सुद्धा आपण म्हणू शकतो. तर मंडळी, भारत आणि पाकिस्तान दरम्यान जाहीर करण्यात आलेल्या या युद्धविरामाच्या घोषणेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तसेच याचे भविष्यात कोणकोणते अजून परिणाम होतील हे कॉमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या vedh.com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.